हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता संक्रांत येत आहे, तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनलेच पाहिजे. तर आता मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे लाडू दाखवत आहे, तीळ आणि शेंगदाण्याचे. तर दोन्ही प्रकारचे, एक थोडे जाडसर आहे आणि एक बारीक केलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही करू शकता. अगदी सहज सोपे आहेत, फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये लाडू तयार होतात आणि फार काही लागत नाही. हे लाडू अतिशय खायला खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे आहेत. तर आता आपण ह्या लाडूसाठी काय काय साहित्य लागतं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी गावठी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि गूळ 1 वाटी आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर आता सर्वात प्रथम आपण इथे कढई तापायला ठेवायची. कढई ही जाडबुडाची ठेवलेली आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला पहिले तीळ भाजून घ्यायचे आहे. तर सर्वात प्रथम मी आता इथे तीळ भाजून घेत आहे. अगदी लो फ्लेमवर आपल्याला इथे सतत हलवायचं आहे आणि एकसारखं आपल्याला भाजून घ्यायचे आहे तीळ. तीळ भाजून घेतल्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अगदी सहज सोपी साधी पद्धत आहे आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं तिळामध्ये. तीळ आणि शेंगदाण्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. लहान मुलांना तसेच तुम्हाला संधिवात, पाठदुखी, कंबरदुखी यावर सुद्धा खूप इफेक्टिव्ह असे हे लाडू आहेत. हे तुम्ही नेहमी करून खाल्ले तरीही त्याचा खूप सारा शरीराला फायदा होतो आणि लहान मुलांचे सुद्धा बोन स्ट्रॉंग होतात, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. त्यामुळे त्यांना तीळ आणि गूळ आणि तसेच शेंगदाण्याचे लाडू नेहमी देत जा. तर आता इथे मी तीळ भाजून घेतले, त्यानंतर ते एका ताटामध्ये काढून ठेवले. तसेच आता दुसऱ्या वाटीतले मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तर हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर भाजल्याने त्याची साल लगेच निघते आणि आपल्याला शेंगदाण्याची पूर्णपणे साल काढून त्याचे दोन भाग आपल्याला करून घ्यायचे आहे शेंगदाण्याचे. त्यामुळे अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. जसे तीळ खरपूस भाजले तसे शेंगदाणेही खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहे, शेंगदाणे आणि तीळ.
शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे शेंगदाणा लाडू किंवा शेंगदाणा तीळ मिक्स असे लाडू तुम्ही नेहमी मुलांना बनवून दिले तर त्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, हाडं देखील स्ट्रॉंग होतात. तर आता इथे शेंगदाणे भाजून झाले, त्यांची मी साल काढून घेते आहे. लो फ्लेमवर भाजल्याने शेंगदाण्याची साल लगेच निघते. आणि असे तुम्ही कधीही बनवू शकता. रोज सकाळी एक लाडू खाल्ला तरी तुम्हाला सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. तर आता शेंगदाण्याची मी पूर्ण साल काढून घेतली आणि ते शेंगदाण्याची साल काढून घेतल्यानंतर इथे खलबत्त्याच्या दांडाने मी दोन भाग करून घेते शेंगदाण्याचे. हवं तर तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता. तर मी इथे तुम्हाला दोन्ही प्रकारचे पहिले लाडू दाखवणार आहे, त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचे दोन भाग करून घेते आहे. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही लाडू बनवू शकता. तर आता मी दोन भाग शेंगदाण्याचे करून घेतलेत. आणि खरपूस भाजल्याने शेंगदाण्याची चव खूप वेगळी लागते, म्हणजे खूप चवदार असे रुचकर आपले लाडू बनतात, स्वादिष्ट. त्यामुळे नेहमी आपण खरपूस असे लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे. तर तीळसुद्धा मी भाजून घेतले, ते आता मिक्सर जारमध्ये मी एकदा फिरवून घेणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही हवं तर शेंगदाणेही ॲड करू शकता. तर मी इथे गूळही त्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि तसेच एक मूठभर शेंगदाणे मी त्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला जाडसर असे मी लाडू दाखवणार आहे. तर आता हे मी थोडंसं जाडसर असं ग्राइंड करून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची आणि आता हे शेंगदाण्याचे सुद्धा मी दोन भाग केलेले होते, ते सुद्धा मी त्याच्यात मिक्स केले. म्हणजे खाताना दाताखाली आल्यावर खूप छान चव लागते जर जाडसर शेंगदाणे ठेवलेत तरी. आता हे पण तुम्ही असे बनवू शकता, नाहीतर मग तुम्ही मिक्सरला सगळं फिरवून अगदी बारीकसुद्धा करून तुम्ही बांधू शकता. तर आता इथे गूळ मी असाच मिक्सरला कोरडा फिरवून घेतला आहे. तुम्ही हवं तर पाक करूनही त्याच्यामध्ये टाकू शकता. पाक केल्याने काय होतं की गरम गरम बांधायला लागतात आणि तसेच काही वेळेला लाडू कडक होतात. तर कडक एवढे होतात की ते आपल्याला खाता देखील येत नाही, चावता देखील येत नाहीत. आणि आजी लोकांना किंवा लहान मुलांना खायचे म्हटलं तर तुम्ही अशाच पद्धतीने केले तर अगदी खुसखुशीत होतात. मिक्सरला जर सगळं फिरवून केलं ना तर खूप म्हणजे तोंडात टाकताच लाडू विरघळून जातो, एवढा चवदार आणि रुचकर बनतो. तर आता मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे वळून दाखवते, तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल तशी तुम्ही ते त्या पद्धतीने करू शकता.
तर आता याच्यामध्ये मी वेलची पूडसुद्धा मिक्स केलेली आहे आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये तूप ॲड करायचे. तुपाने सुद्धा चांगली चव लागते आणि तूप ॲड केल्याने आपल्या हातालासुद्धा करताना असं एक बोट लावायचं आहे तुपाचं, म्हणजे चिकटत नाही फार आणि लाडू वळवता येतो. परंतु त्याला खूप वेळ लागतो असे लाडू बांधायला, थोडं प्रेस करावं लागतं असं आहे. तर मी तुम्हाला दोन्ही प्रकारची पद्धत दाखवते आहे. तर आता बघा, मी एक आता लाडू वळायला लागलेले आहेत, तर मी आता याच्यात बांधायला घेणार आहे. तर मी हे सगळं पहिलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे तुपाचं एक बोटमध्ये लावायचं आहे आणि लाडू वळवायला घ्यायचे आहेत. तर आता बघा, हे असे लाडू वळवायचे आहेत आणि थोडं प्रेस करायचं आहे. गोल गोल आपल्याला असे राऊंड शेपमध्ये छोट्या साईजचे बनवायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. याला थोडासा वेळ लागतो, थोडंसं जास्त प्रेस करावं लागतं कारण जाडसर शेंगदाणे ठेवलेले आहेत आपण. तर असे बघायला चांगले वाटतात संक्रांतीसाठी. आणि जर तुम्ही रेग्युलर खायला करणार असाल तर तुम्ही असं मिक्सरला पूर्ण फिरवून सुद्धा करू शकता. मागे सुद्धा तुम्हाला मी मेथी आणि डिंकाचे लाडू रेसिपी शेअर केलेली आहे, तर ते सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे आपल्या शरीरासाठी. सकाळी एक लाडू जर खाल्ला तर अगदी भूक भागली जाते आणि दुपारपर्यंत देखील भूक लागत नाही. तुम्ही जर वजन कमी करत असाल तर तुम्ही असे तिळाचे, शेंगदाण्याचे किंवा गूळ शेंगदाणे, पुन्हा मेथी डिंकाचे, खारीक खोबऱ्याचे असे लाडू जर करून सकाळी एक लाडू खाल्ला आणि त्यानंतर मग तुम्ही दुपारचं असं जेवण घेतलं तर ते सुद्धा वजन कमी करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. याने भूक भागली जाते, आपली हाडं बोन्स स्ट्रॉंग होतात, पुन्हा लहान मुलांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. तर आता बघा असं आहे, याला खूप वेळ लागतो, म्हणजे लाडू बांधायला जास्त वेळ प्रेस करावा लागतं. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तशी तुम्ही करू शकताय. आणि थोडंसं आपण कोरडा गूळ घातल्यामुळे ते हाताला चिकटतंय, त्यामुळे तेलाचं किंवा तुपाचं एक बोट तुम्ही असं घेऊ शकता लावायला. तर असं हे लाडू आपल्याला वळवायचे आहेत. आणि छोटे छोट्या साईजचे बनवायचे आहेत.
दोन्ही पद्धत सोपी आहे, परंतु हे जरा थोडंसं जास्त प्रेस करावं लागतं आणि वळवायला थोडेसे लाडू उशीर लागतो, त्यामुळे तुम्ही मिक्सरला फिरवून अगदी सहज होतात. तर मी ती पण पद्धत तुम्हाला दाखवते. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर हे असं हाताला जर चिकटलं तर ते तुम्ही चमच्याने वगैरे असं काढायचं आहे, उलातणीने किंवा चमच्याने, आणि पुन्हा मध्ये एक तुपाचं बोट लावून पुन्हा लाडू वळवायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आता बनवलेले आहेत आणि आता हे पुन्हा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर बघा आता हे लाडू किती पटकन वळतील. म्हणजे दोन्ही पद्धत दाखवते, जी सोपी वाटेल ते तुम्ही करू शकता. तर आता बघा हे लाडू खूप पटपट वळले जातात, याला फार वेळ लागत नाही, कारण हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि एकसारखी चव आणि एकसारखं झालेले आहेत. तर हे बघा खूप पटपट होतात असे बांधून. आणि मी फक्त एक वाटी शेंगदाणा आणि एक वाटी तिळाचेच केलेले आहेत. तुम्ही हवं तर क्वांटिटी वाढवू शकता, याच्यापेक्षा डबल असं घेऊ शकता, परंतु तिन्ही मी समप्रमाणात घेतलेत, गूळ, शेंगदाणे आणि तीळ. तर तीळ इथे मी गावठीच वापरले. गावठी तिळाची चव खूप छान आणि वेगळी लागते, त्यामुळे गावठी तीळ शक्यतो वापरायचे आहेत आपल्याला. तर आता इथे माझे लाडू जवळपास बनवून झालेलेच आहेत. तर तुम्ही बघताय तर दोन्ही प्रकारचे मी लाडू दाखवले. तर हे जाडसर ठेवलेले, त्यानंतर बारीक केलेले, तर खायला अगदी रुचकर लागतात दोन्ही प्रकारचे, तोंडात टाकताच विरघळतात. जर पाक करून केले तर लाडू कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे असा गूळ जर तुम्ही बारीक करून टाकला तर कडक बिलकुल होत नाहीत आणि अगदी आजी लोकंसुद्धा आवडीने खातात. Thank you.